आम्हा सर्वांचेच नेते आदरणीय धैर्यशील या ठिकाणी आग्रहानंतर आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालोय. या कार्यक्रमासाठी आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी सन्मान्य विजयरावजी बलुगडे, आमचे दुसरे सहकारी सन्मान्य अजितरावजी सुतार, सन्मान्य संजयजी माने, अभयसिंह घोरपडे, तात्यासाहेब उगले, सन्मान्य गणेशजी वाईंगडे, विक्रमजी शिंदे, सन्मान्य रोहित शेटे, सन्मान्य संस्थापक प्रवीण चौगले, बाहुबली पट्टणकुडे, मयूर भोसले, सन्मान्य आमचे जिल्हा परिषदचे सदस्य शेंडुरे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि विशेषतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी हुपरी शहरातील आणि या परिसरातील उपस्थित असणारे सर्व नागरिक, माता भगिनी, तरुण मंडळी, वडीलधारी मंडळी आणि मित्रांनो, खरं तर हुपरी ही चांदीनगरी आहे आणि चांदीनगरीच्या राजाच्या देखाव्याच्या उद्घाटनाला खासदार साहेबांनी आम्ही आलो. इथं आल्यानंतर बघितल्यानंतर आपण इथं पुण्या मुंबईतल्या एखाद्या देखाव्याला आल्यासारखं वाटतं. एवढा सुंदर देखावा आपण सगळ्यांनी या ठिकाणी, म्हणजे अजून आत गेलेलो नाही आपण, परंतु बाहेरून सुद्धा त्याची भव्यता आणि त्याचा एक अतिशय देखणेपणा दिसतोय. आणि म्हणूनच मग आग्रह जितका होता त्याच्याहीपेक्षा काम मोठं आहे असं म्हणायला पाहिजे. खरं तर आज खूप कार्यक्रम विशेषतः माझ्या मतदारसंघातले, कोल्हापूर शहरातले असे असताना सुद्धा खासदार साहेबांना आपण विनंती केली आणि दादांनी सुद्धा सांगितलं की आपल्याला तिकडे जायचं आहे, परंतु इथं येत असताना मात्र निश्चितपणानं आपलं हे काम बघितल्यानंतर तुम्हाला शुभेच्छा द्याव्या तेवढं कमी आहे. मी आपणा सर्वांना मुद्दाम सांगेन की आपण जसा गणेशोत्सव साजरा करताय तशाच पद्धतीचा गणेशोत्सव साजरा करता करता पुढारी झालेला मी आहे आणि मी आपल्या पद्धतीनंच काम करत असताना अनेक सामाजिक प्रबोधनाचे देखावे की ज्या सामाजिक प्रबोधनाच्या देखाव्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सवाचा मूळ उद्देश जो आहे, समाज प्रबोधनाचं व्यासपीठ म्हणून, लोककल्याणकारी चळवळीचं एक चांगलं व्यासपीठ म्हणून आणि नवीन नेतृत्व तयार होण्याचं व्यासपीठ म्हणून सुद्धा गणेशोत्सवाला खूप महत्त्व आहे. ज्या पद्धतीनं लोकमान्य टिळकांनी ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात करताना स्वराज्य आणि स्वराज्य निर्मितीसाठी प्रचंड मोठं योगदान देण्यासाठी गणेशोत्सवाची सुरुवात केली, अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी बाजूला पडतायत आणि मग अशा वेळेला तुमच्यासारखी मंडळ बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण इथं चांदीनगरीचा राजा देखावा उत्कृष्ट आहे. डीजेला सुद्धा आता तुम्ही ज्या पद्धतीनं फाटा देताय ते बघितल्यानंतर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण काल कोल्हापुरातल्या मिरवणुका झाल्या आणि काल नाचायलाही दम नाही आणि आज कारवाई करू नका म्हणून सांगायलाही दम नाही. आता आमची पुढारी म्हणून अशी अवस्था होते की एका बाजूला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तरुणांचा उत्साह पाहिजेच पाहिजे, परंतु तरुणांच्या उत्साहाला सुद्धा मगाशी दादा म्हटले तसं त्याला कुठंतरी मर्यादा पाहिजेत, कारण कदाचित त्याच्यामुळं काही परिणाम चुकीचे होऊ नयेत याची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. आणि अशा वेळेला मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी, तरुण कार्यकर्त्यांनी सुद्धा भान ठेवून हे सगळे उत्सव साजरे केले पाहिजेत. या सगळ्या गोष्टींमध्ये चांदीनगरच्या राजा मंडळाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं चाललेलं काम, आपल्या सगळ्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने हे चाललेल्या भविष्यकाळामध्ये सुद्धा हुपरी शहराच्या परिसरामध्ये या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्या सगळ्यांचं वेगळेपण लोकांमध्ये उठून दिसावं असं काम सातत्यानं भविष्यकाळात सुद्धा होत राहावं अशा पद्धतीची अपेक्षा, शुभेच्छा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय दादांचं भाषण झालं. आता दादांचं भाषण झाल्यानंतर आम्ही भाषण करायचं म्हणजे थोडीशी अडचण होती, कारण त्यांचं वक्तृत्व इतकं प्रभावी आहे आणि त्याच्याबरोबरीने त्यांनी मात्र बऱ्याच वेळा एवढंच सांगितलं की पालकमंत्री आपला पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलाय, खरं तर पालकमंत्री धैर्यशील मानेंनी केलाय असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा कारण आहेत, त्याच्या पाठीमागे सुद्धा कारण आहेत, कारण आम्ही खासदार, माजी खासदार माने वहिनींचे कार्यकर्ते आहोत. माने वहिनींच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते जे तयार झाले ते आज जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काम करतायत. साहजिकच त्या घराबरोबर, त्या कुटुंबाबरोबर आम्हा सगळ्यांची जी काही नाळ जोडलेली आहे, त्यामुळे आम्ही आबिटकर आहोत की माने आहोत कळत नाही, अशा पद्धतीचं आम्हा सगळ्यांचं नातं आहे. त्या सगळ्यांमुळं आमच्या सगळ्या या राजकीय खूप चांगल्या पद्धतीच्या संघर्षांमध्ये आणि राजकीय संधीमध्ये सुद्धा माने कुटुंबाचं प्रचंड मोठं योगदान आहे. मग ते वहिनी साहेबांचं असेल आणि आदरणीय खासदार साहेबांचं असेल, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळं काम या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी सुद्धा आपल्याला मिळाली. मगाशीच मी दादाला सांगत होतो की आमचे गणेशोत्सवाचे सगळे देखाव असायचे, त्या सगळ्या देखाव्यांच्या उद्घाटनाला माने वहिनी साहेब हे आमच्या उद्घाटक असायचे, त्या आमच्या विभागाच्या खासदार असायच्या, त्यामुळे आमचे सगळे देखावे आणि त्या सगळ्यांच्या उद्घाटनासाठी वहिनी साहेब आमच्या कार्यक्रमाला निश्चितपणे असायच्या. आता आज आम्ही आणि दादा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलोय. आम्हा सगळ्यांची अपेक्षा अशी आहे की या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण चाललेल्या सगळ्या कामाला शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे प्रगतीचे, आनंदाचे आणि उत्साहाचे क्षण आणावेत अशा पद्धतीची प्रार्थना आपण सगळेजण गणपती बाप्पाकडे करूया. खरं म्हणजे विकास कामांवर बोलत असताना आदरणीय दादांनी जे जे काय सांगितलं, विशेषतः हुपरी शहरातल्या विकासासाठी अजितरावजी जे काय सांगितलं, आता आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनी सांगायचं आणि आम्ही करायचं अशाच पद्धतीचं काम असल्यामुळं या सगळ्या गोष्टींसाठी उपजिल्हा रुग्णालयाच्या सूचना आपण सांगितली किंवा इतरही सगळ्या सूचना असतील, हुपरी शहराच्या विकासासाठी या जिल्ह्याच्या विकास निधीमधून आपल्याला जे काही सहकार्य करायला पाहिजे ते निश्चितपणानं दादांच्या सूचनेप्रमाणे आम्ही निश्चितपणानं करू. दादा त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं अशोकराव माने बापूंना घेऊन काम करतायतच, पण त्याबरोबरीनं आम्ही सगळेजण सुद्धा त्यांच्या सूचनेप्रमाणे हुपरी शहरासाठी सुद्धा जे जे काही योगदान देता येईल त्या योगदानामध्ये आम्ही कुठेही मागे हटणार नाही एवढं निश्चितपणानं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. एक अतिशय सुंदर देखाव्याच्या निमित्तानं या परिसरातल्याच नव्हे तर संपूर्ण या तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा हा देखावा बघितल्यानंतर निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचं गणपती बाप्पांच्या बरोबर एक चांगल्या मंडळाच्या विषयी सुद्धा खूप चांगले कौतुकाचे शब्द घेऊन जावेत अशा पद्धतीचा देखावा आपण सगळ्यांनी जो उभा केलाय त्याची प्रतीक्षा आणि त्याच्या उद्घाटनानंतर प्रत्यक्ष <laughs> त्या प्रतीक्षेबरोबर माधुरी हत्ती सुद्धा आणलेला, हत्ती सुद्धा आणलेला आहे. तर खरं म्हणजे ह्या माधुरी हत्तीच्या निमित्तानं राज्यभर आणि देशभर सुद्धा आपण सगळेजण पोहोचलो आणि ते पोहोचल्यानंतर काय जनता करू शकते याचं उत्तम उदाहरण सुद्धा आपण बघितलं. कारण जी वंतारा बघायला आत कुणाला सोडत नाहीत, तेच वंतारा आता तुमच्याकडे येऊन त्यांचं तेच बांधून द्यायला लागले, हे सुद्धा आपल्या सगळ्यांची कमाल आहे. या सगळ्या गोष्टींच्या बरोबर आपण सगळ्यांनी गणपती बाप्पाची प्रार्थना करताना भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं खूप चांगल्या आपल्या आयुष्याच्या प्रगतीसाठी आपण सगळेजण झटत राहूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. शहराच्या विकासासाठी, परिसराच्या विकासासाठी, या जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय धैर्यशील माने साहेब असतील, खासदार संजयदादा मंडलिक साहेब असतील, सगळे आमचे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याच्या विकासासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्या प्रयत्नांसाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा सुद्धा आमच्या सोबत असाव्यात अशा पद्धतीची विनंती सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. एका गोष्टीबद्दल मात्र ज्याचा उल्लेख दादांनी केला, API सुद्धा इथं उपस्थित, मुद्दाम सांगतो की जिल्ह्यात पालकमंत्री झाल्यानंतर आपण सगळ्या SP आणि SPच्या बरोबर सगळ्या लोकांना सूचना दिलेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये सावकारी असता कामा नये आणि सावकारी बरोबर ही जी काही ड्रग्ज किंवा बाकीच्या नशा कुठल्या ज्या असतील या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा कठोर कारवाई करायला पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे, असं कुठं दिसत असेल तर, कारण बॉर्डरवरती गाव आहे, साहजिकच इकडचे तिकडचे लोक असतील तर अशा लोकांना जिथं फटके द्यायला पाहिजेत त्याच्यामध्ये कुठेही कमी पडू नका, कारण शेवटी ही सामाजिक जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आमची असेल, प्रशासन म्हणून तुमची असेल आणि समाज म्हणून आपल्या सगळ्यांची असेल, आपल्या सगळ्यांचं हे काम आहे. आणि त्या सगळ्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार खपवून घेतला जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका ठामपणानं आपण सगळ्यांनी घेतलेली आहे. ती या परिसरात, या शहरात आणि या तालुक्यात सुद्धा तेवढ्याच सक्षमतेनं आपण राबवावी अशा पद्धतीच्या सूचना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणालाही करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.